काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झाला असून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन राजीनामा दिला. आज पुन्हा एकदा ते विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेणार असल्याची माहिती समजते. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतल्यानंतर आता ते भाजपमध्ये जातील अशा चर्चाही राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून अशोक चव्हाण हे काँग्रेसमध्ये नाराज असल्याचंही म्हटलं जात होतं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या महाराष्ट्र दौऱ्याआधी महाराष्ट्रात भूकंपाची शक्यता व्यक्त केली जात होती. आता अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमध्ये इतर कोण नेते राजीनामा देणार याच्या चर्चा होत आहेत. राहुल नार्वेकर यांची भेट घेण्याआधी महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. राजीनाम्यानंतर ते भाजपमध्ये प्रवेश करतील असं सांगण्यात येतंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर येतील तेव्हा ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याची चर्चा असताना ते not reachable असल्याची माहिती समोर आली आहे. ते मुंबईतच असून आज सकाळी त्यांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांची भेट घेतली. त्यानंतर विविध चर्चांना उधाण आले. ते भाजपात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यांच्याशी संपर्क होत नसल्याने त्यांच्या राजकीय भूमिकेबाबत संशय निर्माण झाला आहे. तर दुसऱ्या बाजूला मुंबईत भाजपच्या प्रदेश कार्यालयात हालचालींना वेग आला आहे. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, आमदार पराग अळवणी कार्यालयात दाखल झाले आहेत.
पहिली प्रतिक्रिया काय, जशी अशी सिच्युएशन असते ही काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्याही पूर्वी झालं. इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल, सगळे लोक चालले होते, राहिले ते म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढले आणि आमचं सरकार आलं त्यावेळेस. तर असंच काहीतरी होईल.